10 वर्ष मार्केट महिना नाही आणा गाव बैलांचे दात दाव जरा.
बरं का,
दात दाव नाही,
दात देखाय झाले.
ते मुळे जायले त्यामुळे आता नाही त्या बा त्या बरं लिमता नाहीत का त्या
दात द्या का बैलाच ना. पंजाबी म्हणतात त्यातले पंजाबी.
मित्रांनो बघू शकता, अन्वर शेठ यांच्या दावणीवरील कामाची जोडी आहे मित्रांनो, बघू शकता.
अरे दादा पंजाब ना पेडा आहे, पंजाब ना पेडा.
अरे का, अरे तुम्ही तसेच पण नानापासून तेच ना.
आता या शेत आमना काका आहे
बरं तेच विचारा कसा व्यवहार शेत काय शेत. बरं जाऊ द्या, 21,000 रुपये द्या.
नाही हो, सांगते ना तुम्ही काही, आम्ही 5 आणि 6 सांगा 10,000.
राम राम पहलवान.
बरं का, बरोबर आहे. ते माली बी मारी बिले मागू नका,
हे आमचे पहलवान आहे निंबोऱ्याचे,
निंबोऱ्याचे,
लॉसमा झाले ते त्या बैल.
दांडगा बिंडगा मारायचे
भडगाव तालुका.
बडगा. हा.
ते आपला पहिला व्यवहार शेत.
बघा 2-3 देवा आपल्या जवळ जे येता हे आपले कोटली निंबोऱ्याचे.
कोटणे निंबोऱ्याचे.
दादा तुमचं नाव सांगा हो.
दीपक दादा, दीपक पहलवान.
आमचे दीपक दादा संभाजी पाटील, तुमचं नाव सांगा.
संभाजी पाटील.
मच्छिंद्र अशोक पाटील.
मशिंद्र अशोक पाटील. ही जोडीचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन त्यांनी 10 सांगितले आणि आपण त्यांना 21 सांगितले.
हा, 21,000 सांगितले, बराबर आहे.
व्यवहार होणार आहे, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. बरं बोला बरं पिंटू आबा, पाटील साहेब बोला बरं.
साहेब, तुम्ही आता काहीच बोलू नका, डायरेक्ट
नाही बाकीचे शेत
नाही तुम्ही व्यवस्थित बोला, मी देणार
ठोका तुम्ही.
मरेल मारू नका,
आहे.
किती सांगितलं दादांनी?
बरोबर सांगेल बरं का.
ते 16,000 मध्ये आम्ही लॉस मध्ये आलो.
ते पहिला विषय माली बी
तो आपला त्या गोरा का
हा हा हा
त्यानेच का त्या हा ते थोडं ना
पिंटू आबा बावळी आहेत, गरीब आहेत, चांगला आहेत.
ते आम्ही पैसे झाले, त्या आधी आम्ही बोलू शकतो नाही.
याली जाऊ याली जाऊ त्या त्या आमना काही जायले ते आपलं.
दादा एक सांगू का मी तुम्हाला, आता बाकीला बोलीसन काही फायदा नाही.
हा
एकमेकले समजीसन लेणे,
हा
ना ना नाही.
संयम करणे.
म्हणून मी आबा ये का बरं
कुठे ले बैला, कुठे ले
घोडा घोडा असा घोडा काका बैल.
एक खांदा
आबा? या धनगरी पाचा बैल शेत.
असं आहे का?
हा थोडा खांदा येईल शे, बोला मी 2-4 दिवस मला मिलन नाही आराम करेल. तिकडे एक शब्द जाऊ द्या, बोला बोल ना टाइम शे.
सांगाय घेणार शेत तुम्हाला ते.
नाही 26 जाऊ द्या, पुन्हा 10 जाऊ द्या, 21.
नका माने घाला हो, करा ठोका.
गोरा एकदम लंबा नाही दिले.
साहेब, ठोका तुम्ही.
नाही नाही त्या गोरा आधी जसा शेत तसा शेतच बरं का, जसा शेत तसा शेत पहिला बिंग तसा शेत त्या अंगवर बी हिरा नाही ते खावाडी खुवाडी
गोरा देखत नाही आता तेवढं बोला असेल ते म्हणजे बोलीसन फायदा नाही शे. बरं ठीक आहे, त्यांनी 11-10 केले, मी 21 सांगितले. सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे या बैलांचा, व्यवहार कुठे होणार आहे सर्वांना माहिती आहे. आणि गरीब आहेत, चांगला आहेत. दीपक दादा बोला, तुमले सूर्य चैत्र काही
हो या.
आव्हान अकराच करणार होतो दीपक दादा.
व्यवहार कुठे होईल तिथे? दीपक दादा तुम्ही आता तुमच्या शब्दाला माने, पण व्यवहार कुठे होईल तुम्ही समजेल्या, तुम्ही समजेल्या व्यवहार कुठे होईल?
पहिला बी देणार आणि ह्या बी देणार माले बरं का, पहिला बी देणार आणि ह्या बी देणार माले.
साहेब, आता काहीच करू नका तुम्ही, गरीब परिस्थिती.
गरीब मी काही
नाही हो, बैल खराब होतील तर तुम्ही लावू नका.
तुम्ही लिहिला बरं थांबा 2 मिनिटं. दीपक दादा मी काय म्हणतो, 21 सांगा ना, मला मानशी 15,000 वर साप मारा, ते जाऊ द्या फक्त.
नका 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 नका, नाही नाही, लंबा कुठं इथं 14 15 नाही 14,000 घ्या, जाऊ दे.
देवा नाही, देवा नाही, नाही 12 आणि 11 बरोबर नाही.
नाही. नाही,
बाबा
बरं का,
परिस्थिती
बरं जाऊ द्या 2 मिनिटं. दीपक दादा तुम्ही एक शब्द बोला, जाऊ द्या
एक मिनिट
नाही त्या बाणी सांगत त्या
ते 12.
मन मोकळं सांगा.
हा दादा एक शब्द बोला.
आपणच नाही शेत कोणा बी नाही.
बरं मी काय म्हणालो, तुम्हाला 12 म्हणा 15, एक शब्द बोला. देस
तेरा दादा, 13 करा.
त्यांचे बैल घेऊन फक्त 13,000 घेतले. दादा मान्य आहे ना? मारू का?
बैल चांगला, काय काय टेन्शन नाही.
या पुढे, या पुढे या दीपक दादा, चला.
त्यांचे बैल घेऊन 13,000 रुपये घेतले.
संभाजी शंकर पाटील निंबोरा.
हो,
संभाजी शंकर
शंकर
पुढे या पिंटू
पाटील
पाटील निंबोरा.
दादा.
निंबोराचे. तालुका कोणता? तालुका, जिल्हा?
तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
तालुका भडगाव, जिल्हा हा.
भडगाव तालुक्याचे त्यांचे बैल घेऊन फक्त 13,000 रुपये घेतलेले.
13,000 घेतले.
13,000 घेतले.
तुमचं नाव सांगा आता.
मच्छिंद्र अशोक पाटील निंबोरा.
काय नाव?
मच्छिंद्र अशोक पाटील निंबोरा.
मच्छिंद्र अशोक पाटील.
मच्छिंद्र अशोक पाटील निंबोरा.
अशोक पाटील निंबोरा.
तुमचं नाव सांगा.
निंबोरा.
संभाजी शंकर पाटील निंबोरा.
संभाजी शंकर पाटील निंबोरा.
संभाजी शंकर पाटील निंबोराचे.
निंबोरा. दादा मान्य आहे ना?
हा.
दादा मान्य आहे ना? दिला घरी हा.
सुखी राहा.
आणि असंच आपल्याकडे गिऱ्हाईक आहे, आपल्या नावावर आल्यावर वापस द्यायला औषध देणार म्हणजे देणार 100%.
वापस नाही.
दिल्या घरी. चला बांधा.